की टँकरना झाडाला कवर पाणी द्यावं उष्णता एवढी तीव्र वाढलेली आहे की जनावर पाणी नाही प्यायला झाडाला पोडून पाणी देणार शेतकरी त्यामुळं चांगली आलेली फळबागत ही जळून झाली जळून गेली पूर्ण खाक झालेली आहे पाणी अभावी हो सरकारला एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याला सरकारने लवकरात लवकर काहीतरी अनुदान सहकार्य करावं ही विनंती सरकारवर काय नाव आपलं दत्ता जा आपली जी बाग आहे ती सध्या पाण्याअभावी जळून गेलेली आहे कसं काय बोलणार आपण याबद्दल शासनाला काय सांगणार शेतकऱ्याचं काय वारी कोणीच नाही आज ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये पाऊस न पाडल्यामुळे आज शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे आज हे जे आपण बघताय की झाडाला फळ लागले असताना हे झाडं वाळून गेले आहे पाण्याअभावी आता सरकारकडून एकच अपेक्षा आहे की जास्तीत जास्त फळबाग जी आपली जळून गेलेली आहे त्यासाठी नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात देण्यात यावी अशी आतुरतेनं आता मागणी शेतकरी राजा करत आहे आम्हाला आता शासनाने काही ना काहीतरी मदत करून पुढील आता झाडे सुद्धा आमच्याकडे पैसे नाही आता तर पाणी पुढून टाकायचं पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे काहीतरी पाण्याचे काहीतरी नियोजन करून नदी जोड प्रकल्प लवकर हाती घ्यावा शासनाने असे शेतकऱ्यातर्फे विनंती करायची काय नाव आपलं माझं नाव शिवाजी गाडेकर